गाड्या सुटल्या सतरा सुटला या मैदानातला आणि सतरा मध्ये लढत चालवारी सतरा पळतोय सुंदर अशा गाड्या सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे सुंदर अशी गाडी पड्या पळते विठ्ठल नानांची नवीन खरेदी उजूला पळतोय नाग्याने आणि डाऊला पळतोय कलिडनकरांचा लक्ष्मणराव अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व विठ्ठल नानाचं सुशांत गाडी क्रमांक सतराचा निकाल सत्राचा निकाल तास क्रमांक सहा वरून लावलेली गाडी एकनिष्ठ कैलास असेल रणजित निंबाळकर अजित शेठ कलोडोन या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी ज्यावरती बसलेल्या स्वतः विठ्ठललांचं अभिनंदन सुंदर असे